दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पदभार स्वीकारल्यानंतर प्रशासनामध्ये सुधारणा आणि कार्यशीलता वाढवण्यासाठी शंभर दिवसांचा उपक्रम जाहीर केला होता. यामध्ये कार्यालयीन सुधारणा या बाबीमध्ये प्रलंबित प्रकरणांची निर्गती, स्वच्छता, अभ्यागतांसाठी सुविधा आदी सात मुद्द्यांवर सुधारणा करण्यासाठी सूचित केलं होतं. यामध्ये सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयानं चौथा क्रमांक पटकावला आहे. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील पंचवीस पोलीस ठाण्यांना भेटी देऊन या उपक्रमामध्ये सहभाग घेऊन कार्यालयीन सुधारण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलं होतं. तसंच आवश्यक सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या होत्या. यामध्ये जिल्ह्यातील पोलीस ठाण्याचं फर्निचर उपलब्ध करून देणं, तसंच इमारतींना रंगरंगोटी करणं, तक्रारदारांसाठी कायमस्वरूपी मोबाईल क्रमांक, प्रलंबित गुन्हे अर्ज, मुद्देमाल, आरोपी दत्तक योजना तसंच स्मार्ट पोलीस असे महत्त्वाचे विषय हाती घेऊन नियोजित कार्यक्रम त्यांनी आखून दिला. त्यावर देखरेख करून निर्गती करून घेतली. जिल्ह्यातील उद्योजकांशी संवाद साधला, त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या आणि विशेष म्हणजे पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये सुधारणा करून कार्यालयाचा कायापालट केला. यानुसार शंभर दिवसांच्या कामाचा अहवाल शासनाला सादर केला होता. त्याचं मूल्यमापन विशेष समितीमार्फत होऊन निकाल जाहीर झाला. यामध्ये पोलीस अधीक्षक कार्यालयाला चौथा क्रमांक मिळालाय. या विशेष कामाबद्दल पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांनी सर्वांचं अभिनंदन केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.